आरोपी जेरबंद करून घरफोडीचा गुन्हा उघडकीस आणून 67 ग्रॅम सोन्याची लगड हस्तगत. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2ची कामगिरी. माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे श्री किरणकुमार चव्हाण, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे श्री संदीप मिटके, नाशिक शहर यांनी नाशिक शहरातील चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत सूचना दिलेल्या आहेत. फिर्यादी हे त्यांच्या परिवारासोबत राहण्यास असून फिर्यादी यांच्या राहत्या घरास एका इसमाने प्रवेश करून घरातील लोखंडी कपाटातून सोन्याची चेन, अंगठी असा मौल्यवान मुद्देमाल चोरी करून घेऊन गेला होता. त्याबाबत फिर्यादी यांनी अंबड पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 598/2025 भारतीय न्यायसंहिता कलम 305 अ, 331(3) प्रमाणे गुन्हा दाखल केला होता. सदर गुन्ह्याच्या समांतर तपासादरम्यान गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 कडील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी गुन्ह्याच्या घटनास्थळास तात्काळ भेट देऊन आरोपिताचा शोध सुरू केला. सदर गुन्ह्यातील आरोपितांचा शोध घेत असताना श्रेणी पोलीस उपनिरीक्षक मुख्तारखान पठाण व सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार अशांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की दिनांक 9/9/2025 रोजी दुपारी 3 ते 3:30 वाजण्याच्या दरम्यान एक इसम चोरीचे सोने विक्री करण्यासाठी इनोव्हा रबर कंपनीच्या पुढे सारूळ रस्त्यावर चुंचाळे शिवार येथे येणार आहे, अशी बातमी मिळाली. सदरची बातमी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, प्रभारी अधिकारी, गुन्हे शाखा युनिट 2, नाशिक शहर यांना सांगितली असता त्यांनी गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 कडील श्रेणी पोलीस उपनिरीक्षक मुख्तारखान पठाण, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार, पोलीस हवालदार वाहक अतुल पाटील, वाल्मिक चव्हाण, मनोज परदेशी, नंदकुमार नांदुर्डीकर अशांना योग्य ते मार्गदर्शन करून मिळालेल्या माहितीच्या आधारे इनोव्हा रबर कंपनीच्या पुढे सारूळ रस्त्यावर चुंचाळे शिवार अंबड या ठिकाणी नमूद पथकाने सापळा लावून त्यास ताब्यात घेतला असता त्यास त्याचे नाव पत्ता विचारला असता त्याने त्याचे नाव प्रशांत उर्फ बापू प्रकाश दुधे, वय 44 वर्ष, राहणार N 1/2020, नवग्रह मंदिराजवळ, जुने सिडको, नाशिक असं सांगितलं. त्यास विचारपूस करता त्याने अंबड पोलीस स्टेशनकडील गुन्हा रजिस्टर नंबर 598/2025 भारतीय न्यायसंहिता कलम 305 अ, 331(3) प्रमाणे गुन्हा केला असल्याची कबुली देऊन त्याचा मित्र सूर्यकांत अहिरराव याच्या मदतीने चोरलेले सोने विक्री केल्याची कबुली दिली. त्याच्याकडून 5,69,500 रुपये किमतीची 67 ग्रॅम सोन्याची लगड मुद्देमाल हस्तगत करण्यात आली. सदर आरोपी प्रशांत दुधे यास चोरीचे सोने विक्री करण्यासाठी मदत करणारा सूर्यकांत गोवर्धन अहिरराव, वय वर्षे 46, राहणार N 2/P 122/ Sarang चौक, शिवाजी चौक, जुने सिडको, नाशिक या सिडको परिसरातून ताब्यात घेऊन त्यास वरील गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस करता त्याने चोरीचे सोने विक्री करण्यासाठी प्रशांत दुधे यास मदत केल्याची कबुली दिल्याने वरील दोन्ही आरोपितांना पुढील कारवाईकामी अंबड पोलीस स्टेशन येथे मुद्देमालासह हजर करण्यात आलं आहे.
सदर आरोपी विरुद्ध अंबड पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 787/2019, भारतीय दंड संहिता कलम 307, 504, 506, 34 प्रमाणे गंभीर दुखापतीचा गुन्हा दाखल आहे. सदर आरोपी प्रशांत उर्फ बापू प्रकाश दुधे हा यापूर्वी ANI न्यूजमध्ये वार्ताहर प्रतिनिधी म्हणून कामाला होता. त्यानंतर त्याला कामावरून काढून टाकण्यात आलं होतं. माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे श्री किरणकुमार चव्हाण, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे श्री संदीप मिटके व अंबड पोलीस स्टेशनकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2चे सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर प्रभारी अधिकारी, सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार, पोलीस हवालदार वाहक नंदकुमार नांदुर्डीकर, अतुल पाटील, वाल्मिक चव्हाण, मनोज परदेशी, प्रकाश महाजन अशांनी केलेली आहे.